नमस्कार, सत्त्याण्णव कुळमेरी आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे अमेरिकन गव्हर्नमेंटचं शटडाऊन म्हणजे काय असतं. तर अ, काल रात्रीपासून म्हणजे रात्री बरोबर बारा वाजल्यापासून अ, अमेरिकन केंद्रीय गव्हर्नमेंट जे आहे त्याला फेडरल गव्हर्नमेंट म्हणतात, ते बंद पडलं आहे. तर बंद पडणं म्हणजे काय, तर अमेरिकेत दरवर्षी केंद्रीय जे सरकार आहे त्याचा जो काही खर्च असतो तो खर्च अमेरिकन अ, काँग्रेस मंजूर करतं आणि मग ते मंजूर झाल्यानंतर ते सरकार चालू राहतं, नाहीतर मग सरकार बंद असतं की त्या लोकांचे पगार होत नाहीत, की त्या सरकारमध्ये जे कोण अधिकारी असतील, अ, कर्मचारी असतील, त्यांचे पगार होत नाहीत, इन्क्लुडिंग मिलिटरी. तर हे असं का आहे अमेरिकेमध्ये, ही पद्धत का आहे? तर अ, अमेरिका हा अमेरिकन लोकशाहीचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी सगळ्याच पद्धतीच्या लोकांना काही ना काहीतरी अधिकार दिले आहेत, की एकाच माणसाच्या हातात सगळे अधिकार नाहीत, एकाच संस्थेच्या हातात सगळे अधिकार नाहीत. आणि खासदारांना अधिकार आहेत तिथल्या, आणि दोन पद्धतीचे असतात ना, राज्यसभेचे खासदार, लोकसभेचे खासदार. तर त्या सगळ्या दोघांनाही वेगवेगळ्या पद्धतीचे अधिकार आहेत. तर राज्यसभा इथली जी आहे त्याला काँग्रेस म्हणतात आणि सेनेट म्हणजे इथले खासदार लोक. तर हे जे इथली जी राज्यसभा आहे त्याच्यात साधारणतः एक काहीतरी दोनशे अठ्ठ्याहत्तर का असे काहीतरी लोक असतात, का दोन- दोनशे त्र्याहत्तर त्यांना लागतात, एकूण चारशेच्या वर असतात, पण दोनशे त्र्याहत्तरची मेजॉरिटी असते असं. तर हे जे कोण चारशेच्या वर जे लोक आहेत तिथे, ते अ, अमेरिकेचा संपूर्ण खर्च बघतात आणि पैशावर नियंत्रण ठेवतात. आणि सेनेट जे असतं, सेनेट हे प्रशासनावर नियंत्रण ठेवतं की प्रशासनाचं अ, कामकाज कसं चाललेलं आहे. वेगवेगळ्या कमिट्या असतात, त्या कमिट्यांचं अध्यक्षपद असतं आणि त्यांचं कामकाज प्रॉपर कामकाज चालतं. भारतामध्ये कधी कामकाज चालतं कळत सुद्धा नाही आपल्याला, कारण भारतातलं बरंचसं प्रशासन हे प्रशासनच चालवतं की जे अधिकारी आहेत, लोकनियुक्त लोक, त्यांच्यावरती अंकुश फारसा राहतो असं चित्र नाहीये, की जो महाराष्ट्रात होतं पण इतर ठिकाणी नाहीये. तर मग हे जे काँग्रेस आहे ते त्यांच्यात दरवर्षी ते पैसे बजेट मंजूर करतात आणि ते मंजूर केलेल्या बजेटनुसार खर्च होतो. आणि का पैशावरती नियंत्रण? तर कोणा एकाच माणसाने अमर्याद वाटेल तितक्या एखाद्या राज्याला पैसे देऊ नयेत आणि सगळ्यांनी मिळून तो डिसिजन घ्यावा की महाराष्ट्राला किती पैसे, बिहारला किती पैसे, अमुक तमुक योजनेवर किती पैसे, हो की नाही, की अमुक तमुक नवीन डिपार्टमेंट निर्माण करायचं आहे आमच्या भागामध्ये, अमुक तमुक कुठलं तरी आस्थापन निर्माण करायचंय, कुठलं तरी केंद्रच नवीन चालू करायचं आहे लोकांच्या फायद्यासाठी. तर यासाठी आपले जे निवडून दिलेले लोक आहेत त्यांना भांडता यावं म्हणून ही व्यवस्था आहे, बाकी काहीही नाही. आणि हे खरंच चांगलं आहे. अं, मग आता तरी बंद पडले ते होईल काही दिवसांनी चालू, जेव्हा त्यांची सगळ्यांची बोलणी चालणी होतील एकमेकामध्ये, अं, अक्षरशः काय म्हणतो, चांगल्या अर्थाने देवाणघेवाण होते की ओके, तुला काय हवंय, मला काय हवंय, आणि त्याच्यानुसार ते ॲडजस्टमेंट करतात. अजून एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो की ह्या सगळ्या ह्याच्यात निवडून आलेला जो पक्ष आहे तो मनमानी करू शकत नाही. का? कारण हे मंजूर होण्यासाठी पन्नास नाही, एकावन्न टक्के नाही, साठ टक्के मतांची गरज असते. कारण अमेरिकेत त्यांनी असंच केलंय की एकावन्न टक्क्यांनी काहीतरी मजुरी करून काहीतरी सगळ्यांवरती लादणं नको म्हणून त्यांनी सिनेटचे नियम असे केलेत की साठ टक्के मंजुरी पाहिजे. म्हणजे साधारणतः बऱ्याच लोकांना ज्यावेळी ते आवडलेले आहे तेव्हाच ती गोष्ट करा. की एकावन्न टक्के करणार मग एकोणपन्नास टक्के लोक जर दुःखी राहिले तर ऑलमोस्ट निम्मा देश दुःखी आहे असा त्याचा अर्थ होतो ना, की मतदान करताना. म्हणून त्यांनी साठ टक्के की या विशिष्ट हे जे आहे बजेट मंजुरी त्याला साठ टक्क्यांचा आकडा आहे. आणि म्हणून मग निवडून आलेला पक्ष मनमानी करू शकत नाही, कारण सहसा साठ टक्के बहुमत निवडून आलेल्या पक्षाकडे नसतं. तर असं आहे एकंदरीत. काय म्हणायचं त्याला की विकेंद्रित सगळ्यांना अधिकार आहेत, सगळी माणसं ते आपल्या अधिकारानुसार वागतात आणि म्हणून मग आणि कर्तव्यांचंही पालन होतं. म्हणून अमेरिका महासत्ता आहे. एकाच माणसाच्या हातात सत्ता, एकच जण विश्वगुरू, बाकी सगळे चेले म्हटल्यानंतर तिथे महासत्ता निर्माण होऊ शकत नाही. असो, चला मग आजच्या भागात इतकंच. बाय.